श्रीस्वामीसमर्थ. महाशिवरात्र व्रताची व रुद्राभिषेक माहिती. यंदा महाशिवरात्रि व्रताच्या दिवशी सर्व सिद्धी हे तीन शुभयोग तयार होत आहेत. या दिवशी उपवास करून कधीही पूजा केली जाऊ शकते, परंतु महाशिवरात्रीच्या चार प्रहार पूजेला विशेष महत्त्व आहे. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये महाशिवरात्रि दिवशी तीन शुभ योग सुरू होणार आहेत. त्या दिवशी श्रावण व धनिष्ठ नक्षत्र असते. पंचांगाप्रमाणे माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीची सुरुवात आठ मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांवर होणार आहे. दुसऱ्या दिवशी नऊ मार्च रोजी सायंकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. ज्योतिषतज्ञांच्या मते महाशिवरात्रीचा शुभ मुहूर्त आठ मार्च रोजी रात्री बारा वाजून सात मिनिटांनी ते रात्री बारा वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत आहे. पण ज्यांना रात्रीची पूजा करायची नाही त्यांनी दिवसभरात कधीही करू शकता. बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडला असेल की उपवास कधी सोडावा, तर नऊ मार्चला सकाळी सहा वाजून सदतीस ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. या कालावधीत आपण कधीही उपवास सोडू शकतो. महाशिवरात्रीला रुद्राभिषेक करण्याचे फायदे. चला तर मग पाहूया महाशिवरात्रीला रुद्राभिषेक करण्याचे फायदे. एक. महाशिवरात्रीला शिवलिंगावर पाण्याने अभिषेक केल्यास पाऊस पडतो. दोन. दह्याने रुद्राभिषेक केल्यास घर व वाहन मिळते. मध आणि तुपाने अभिषेक केल्यास संपत्तीमध्ये वाढ होते. चार. अत्तर मिश्रित पाण्याने अभिषेक केल्यास रोग बरे होतात. पाच. मूल होण्यासाठी गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करण्यास सांगितला जातो. सहा. मोहरीच्या तेलाने अभिषेक केल्यास शत्रूचा नाश होतो.
तुम्ही सुद्धा महादेवांना प्रसन्न करू इच्छित असाल तर महाशिवरात्रीला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वच्छ वस्त्र परिधान करून आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून आंघोळ करा व माता पार्वतीला व महादेवांना नमस्कार करून व्रत आणि पूजा करण्याचा संकल्प करावा. शिवमंदिरात जाऊन शिवपिंडीवर अभिषेक करावा किंवा घरीही पूजा करू शकता. एक चौरंग घ्या, त्यावर लाल कापड टाका. माता पार्वती व महादेवांच्या मूर्तीची स्थापना करा व भगवान शंकरांना दूध व गंगाजल त्याने अभिषेक घाला. त्यानंतर माता पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा व भगवान शंकरांना धोत्राचे फूल, फळ, बेलाचे पान अर्पण करावे. त्यानंतर विधिपूर्वक पूजा करावी व नंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तसेच महाशिवरात्रीचे व्रत केल्याने आपली मनोकामना पूर्ण होतात व सर्व संकटे दूर होतात व माता पार्वती व भगवान शंकर यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव राहतो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.